जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील कोल्हापूरचे आमचे नेते. त्यांनी गृहनिर्माण, शहर गृहनिर्माण, परिवहन, माहिती तंत्रज्ञान आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री व ग्रामीण विकास, अन्न व औषधे, मिनी विद्यापीठ गारगोटी अध्यक्ष, D Y Patil education society Pune आणि कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन उपाध्यक्ष व पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील सहकारी कारखान्याचे चेअरमन, कोल्हापूर जिल्हा सेंट्रल को ॲपचे संचालक, K D C C bank संचालक, विधान परिषद गटनेते म्हणून महाराष्ट्राचे काम पाहणारे काँग्रेसचे निष्ठावंत नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक पन्हाळा तालुका काँग्रेस आयचे उपाध्यक्ष पांडुरंग विठ्ठल पाटील, माझगाव सातार्डेचे सरपंच दादासो पाटील, माळवाडीचे युवा नेते सागर भूमकर, पुनाळ धरण सोसायटीचे संचालक सुनील पाटील, शिंदेवाडीचे भगवान चोपडे, कसबा ठाण्याचे निवास पाटील सर, माजी यशवंत बँक संचालक, येवलूज ग्रामपंचायत सदस्य संजय निकम, खोतवाडीचे माजी सरपंच संतोष खोत, पडळ ग्रामपंचायत सदस्य राजू बोरगे, ॲडव्होकेट हरिश्चंद्र तडाखे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, माझगाव ग्रामपंचायत सदस्य ए के चौगुले, जालिंदर कुंभार, मनीषा लोखंडे, राणी कुंभार, सरिता शिंदे व युवा कार्यकर्ते राहुल कांबळे, विलास कदम, तानाजी माने, नटराज कांबळे, महिपती माने, अनिल माने, बाळासो कुंभार, ज्ञानदेव पाटील, सरदार माने. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.